ही माहिती तुमचं संपूर्ण जीवन बदलू शकते. कधी तुम्ही लक्ष दिलंय का की एकाच नंबरचं सतत दर्शन होतंय मोबाईल स्क्रीनवर? 111, 222, 333, बाईकचा नंबर प्लेट किंवा एखादी पावती, त्यावर तुम्हाला हे नंबर्स दिसत आहेत किंवा घड्याळामध्ये तुम्हाला सारखे हे नंबर दिसत आहेत, 11 वाजून 11 मिनटं किंवा 2 वाजून 22 मिनटं किंवा 3 वाजून 33 मिनटं, असं काही सारखं दिसतंय का तुम्हाला? आणि सगळीकडे तेच ते नंबर पुन्हा पुन्हा. आणि हे योगायोग नसतात, हे असतात देवदूतांचे संकेत, म्हणजे त्याला म्हणतात AngelNumbers. आणि आज आपण बघणार आहोत 111 ते 999 पर्यंत प्रत्येक एंजल नंबर्सचा गुप्त अर्थ आणि हे नंबर तुम्हाला काय सांगत आहेत ते समजून घ्यायचा एक खास मंत्र. ही माहिती तुमचं संपूर्ण जीवन बदलू शकते. आणि पहिलं आहे 111, सुरुवातीचा संकेत. 111 म्हणजे सुरुवात, नवीन विचारांची, नवीन वास्तवाची सुरुवात. हा नंबर म्हणजे तुमचे विचार युनिव्हर्समध्ये मॅनिफेस्ट होत आहेत, म्हणून या काळात खूप पॉझिटिव्ह विचार करा. आणि त्यामध्ये तुम्ही युनिव्हर्सचा जो मेसेज आहे तो काय समजायचा आहे, तुमचं मनच वास्तव घडवतंय असा मेसेजच युनिव्हर्सकडून येतोय असं तुम्ही समजायचंय. आणि 222 समतोल आणि श्रद्धा. 222 बघितल्यावर समजून घ्या सगळं डिवाइन ऑर्डरमध्ये आहे. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यावर विश्वास ठेवा, युनिव्हर्स तुमच्या मागे आहे. आणि युनिव्हर्सकडून तुम्हाला मेसेज काय असणार आहे, धीर धर, योग्य वेळची वाट बघ, असा मेसेज तुम्हाला युनिव्हर्स देते असं तुम्ही समजून जायचंय. 333 समर्थन आणि मार्गदर्शन. 333 हा नंबर सांगतो की तुमचे स्पिरिट गाईड्स, एंजल्स तुमच्या भोवती आहेत. तुमच्या निर्णयांना डिवाइन सपोर्ट आहे. बोल, विचार, कृती या तिन्ही गोष्टी एकत्रित करा. आणि तुम्हाला युनिव्हर्सकडून मेसेज काय आहे, तुम्हाला एकटं नाही वाटणार असा मेसेज आहे, जर हे नंबर तुम्हाला सतत दिसत असतील तर. 444 सुरक्षा आणि स्थिरता. 444 दिसणं म्हणजे देवदूतांनी तुमचं रक्षण केलं आहे. तुम्ही योग्य मार्गावर आहात, स्थिर राहा आणि मेहनत करत राहा. आणि युनिव्हर्सकडून तुम्हाला काय मेसेज आहे, तुम्हाला सुरक्षा मिळाली आहे.
555, बदलाची चाहूल. 555 हा पॉवरफुल नंबर आहे. तो सांगतो की तुमच्या आयुष्यात मोठा बदल येतोय, पण तो तुमच्या फायद्यासाठी आहे. जुनं सोडा आणि नवीन स्वीकारा. आणि Universe कडून तुम्हाला मेसेज काय असणार आहे? जर 555 तुम्हाला दिसत असेल तर ट्रान्सफॉर्म व्हायची वेळ आली आहे असं तुम्ही समजून जायचं आहे की तुमच्या आयुष्यात चांगला बदल होणार आहे. 666, अंतर्मुख होण्याचा संकेत. 666 पाहिलं की अनेक लोक घाबरतात, पण खरं तर तो एक वेकअप कॉल आहे. टू मच मटेरियलिझम पेक्षा इनर बॅलन्सकडे लक्ष द्यायचे आणि आत्मपरीक्षण करायचे. आणि Universe कडून काय मेसेज असणार आहे? 666 आपल्याला दिसल्यावर बाहेर नाही, उत्तर आत आहे. 777, आध्यात्मिक जागृती. 777 म्हणजे तू स्पिरिच्युअल अलाइनमेंट मध्ये आहेस. Universe तुमचं काम पाहतोय आणि तुम्हाला ब्लेसिंग्स देतोय. हे म्हणजे तुमचं परीक्षेतलं डिस्टिंक्शन. आणि Universe कडून काय मेसेज असणार आहे? जर तुम्हाला 777 दिसत असेल तर तुम्ही योग्य ट्रॅकवर आहात. 888, भरभराट आणि अब्युंडन्स. 888 दिसणं म्हणजे पैसा, संधी, भरभराट ही वाटेत आहेत. जुनं चॅप्टर संपून नवं चॅप्टर सुरू होतंय. Believe in receiving. आणि Universe कडून मेसेज असणार आहे, तयार राहा, Universe देणार आहे. 999, पूर्णविराम आणि पुढचा टप्पा. 999 म्हणजे पूर्णविराम. काहीतरी संपतंय आणि नवीन काही सुरू होणार आहे. तुमचा सोल मिशन आता ॲक्टिव्ह होतोय. आणि Universe कडून काय मेसेज असणार आहे? जुने क्षमा करा आणि नवीन सुरुवात करा. हे नंबर म्हणजे केवळ आकडे नाहीत, ते आपल्याला जाणीवा देतात, मार्गदर्शन करतात. तुमचं इंट्युशन ऐका आणि Angel Numbers चा उपयोग करा जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी. जर तुम्हाला या संकेतांपैकी कुठलाही वारंवार दिसत असेल तर खाली कमेंटमध्ये लिहा आणि Universe ला एक thank you जरूर म्हणा, कारण इथे Universe तुमच्या बाजूने आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, लाईक करा आणि पुढच्या वेळेला छान असा व्हिडिओ मी घेऊन येणारच आहे. तूर्तास तरी थांबते मी आता. धन्यवाद.